तरी दृश्य आपण पाहतो, दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो नऊ मार्गिकेचं काम आता वेगात सुरू आहे. त्या ठिकाणी दहिसर ते काशीगाव हा पहिला टप्पा लवकरच सुरू होणार आहे. मेट्रो मार्गिकेवरून प्रवासासाठी डिसेंबरपर्यंत आता वाट पाहावी लागणार आहे. मात्र त्या ठिकाणी आपण दृश्य पाहतोय, मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दहिसर काशीगाव या मेट्रोची चाचणी सध्या सुरू आहे. त्या ठिकाणचे प्रत्येक अपडेट आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. तर आगामी काळात विरारपर्यंत सुद्धा मेट्रो धावणार आहे. दहिसर काशीगाव मेट्रोची चाचणी सध्या सुरू आहे. त्या ठिकाणची अपडेट आपण पाहतोय, ज्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या ठिकाणी आहेत. पुढच्या वर्षी आणखीन एक टप्पा सुरू होणार अशा प्रकारचा विश्वास आता यावेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिला आहे. तर कनेक्टिव्हिटीचा नागरिकांना मोठा फायदा होणार असंही यावेळी उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलंय. मात्र दहिसर ते काशीगाव प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा मार्ग असणार आहे. या मेट्रो मार्गिकेची दहिसर मीरा भाईंदर मेट्रो नऊ या मार्गिकेची सध्या चाचणी सुरू आहे. दहिसर ते काशीगाव दरम्यान पहिल्यांदाच मेट्रो धावणार आहे. त्यामुळे मेट्रोचं जाळं आता मुंबईमध्ये आणखीन वाढणार आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी महत्त्वाचा असा हा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या उपस्थितीमध्ये या मार्गिकेची चाचपणी सुरू आहे. त्याची लाईव्ह एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. दहिसर काशीगाव या मेट्रोची चाचणी सध्या सुरू आहे आणि त्याची आता चाचणी सुरू असतानाची ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दृश्य आपण पाहतोय, मेट्रो त्या ठिकाणाहून निघालेली आहे. दहिसर काशीगाव या मेट्रोची चाचणी सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या मेट्रोची चाचणी करण्यात आलेली आहे. आता मेट्रो त्या ठिकाणाहून निघालेली आहे. दहिसर ते काशीगाव दरम्यान पहिल्यांदाच मेट्रो धावणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आलेली. आता दहिसर ते काशीगाव या ठिकाणाहून सुद्धा मेट्रो धावणार आहे. आगामी काळात पुढच्या वर्षी नवीन एका टप्प्याची सुरुवात होईल. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या उपस्थितीमध्ये या मार्गिकेची चाचपणी सध्या करण्यात येते. तर वसई विरार विरारपर्यंत सुद्धा मेट्रोने प्रवास करता येणार. सगळ्या मेट्रो आपापसात जोडल्या जात आहेत, मेट्रोचं जाळं वाढतंय अशा प्रकारचा विश्वास सुद्धा यावेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिलाय. तर महायुती सरकारने सगळे अडथळे दूर केलेत असं यावेळी उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलं. कनेक्टिव्हिटीचा नागरिकांना मोठा फायदा होणार आहे, त्यामुळे वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही अपडेट समोर आली. दहिसर काशीगाव मेट्रो मार्गिकेची चाचणी सध्या चाचपणी सुरू आहे. आता त्या ठिकाणाहून मेट्रो जी आहे ती धावलेली आहे, चाचणी सध्या सुरू आहे. हा मार्ग जो आहे तो दहिसर काशीगाव हा मार्ग आहे. या दहिसर काशीगाव मार्गावरची सध्या मेट्रोची चाचणी सध्या सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis त्या ठिकाणी साडेचार किलोमीटर मार्गिकेवरील आता शंभर टक्के काम हे त्या ठिकाणी पूर्ण झालं आहे. मार्गिकेची चाचणी सुरू आहे. याच दरम्यान यावेळी दरम्यान माध्यमांशी संवाद साधत असताना मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. महायुती सरकारने यातील सर्व अडथळे दूर केलेले आहेत. आगामी काळात प्रवास आणखीन सुखकर होणार. प्रवाशांसाठी ही महत्त्वाची सुविधा आहे. त्यामुळे मेट्रोचं जाळं जे की मर्यादित होतं त्यामध्ये आणखीन वाढ होणार. आता मात्र दहिसर ते काशीगाव या मेट्रोची चाचणी सुरू आहे. मीरा भाईंदरचा मार्ग असेल, विरारपर्यंत सुद्धा मेट्रो धावणार. त्यामुळं आगामी काळात वातानुकूलित प्रवास करण्यासाठी, सुखकर प्रवासासाठी मुंबईकरांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी, मीरा भाईंदर मेट्रो नऊ या मार्गिकेचा सुद्धा लवकर सुरू होणार. हे दृश्य आपण पाहतोय, स्टेशनवरचे दृश्य, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही चाचणी सुरू आहे. तर साडेचार किलोमीटर मार्गावरील शंभर टक्के काम हे पूर्ण झालंय. उर्वरित काम सध्या सुरू आहे. हे काम उर्वरित जे आहे ते वेगानं होणार आणि मुंबईकरांचा प्रवास आणखीन सुखकर होणार अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे. तर सगळ्या मेट्रो या आपापसामध्ये आता जोडल्या जात आहेत. तर पुढच्या वर्षी आणखीन एक टप्पा सुरू होणार अशा प्रकारचा आता शब्द सुद्धा यावेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिलाय. तर शिंदेंनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे, महायुती सरकारने सगळे अडथळे दूर केलेले आहेत. कनेक्टिव्हिटीचा नागरिकांना मोठा फायदा होणार, प्रवास सुखकर आणि जलद होणार. त्यामुळे मुंबईकरांसाठी नेहमी जे मुंबईकर त्रस्त असतात प्रवासादरम्यान, वाहतुकीदरम्यान त्रास होतो, मात्र त्यावरती तोडगा काढण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल मेट्रोच्या माध्यमातून यावेळी महायुती सरकारनं घेतलंय आणि आता दहिसर ते काशीगाव हा पहिला टप्पा हा लवकरच सुरू होणार आहे.